नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Amar classesमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघा काळ, काम आणि वेग, काळ, काम, वेग याच्यावरच्या गणिताचा आपण विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करणार आहोत. काळ, काम, वेग याच्यावरच्या गणिताचा अभ्यास करणार आहोत. बघा याच्यामधला एक गणित आपण अभ्यासणार आहोत. याच्यावरचं एक गणित अभ्यासणार आहोत. काय आहे गणित? एक काम ए व्यक्ती 24 दिवसात, एक काम ए व्यक्ती 24 दिवसात, तेच काम बी हा व्यक्ती 20 दिवसात, तेच काम बी हा व्यक्ती 20 दिवसात आणि तेच काम सी हा व्यक्ती आणि तेच काम सी हा व्यक्ती 30 दिवसात, 30 दिवसात स्वतंत्रपणे पूर्ण करतो, स्वतंत्रपणे पूर्ण करतो. तर ए बी आणि सी, ए बी आणि सी या तिघांनी मिळून, या तिघांनी मिळून, या तिघांनी मिळून ते काम केल्यास, ते काम केल्यास किती दिवसात संपेल, किती दिवसात संपेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने एक प्रश्न विचारला आहे. का विचारला आहे प्रश्नामध्ये की एक काम ए व्यक्ती हा 24 दिवसामध्ये करतो, तेच काम बी हा व्यक्ती 20 दिवसामध्ये करतो आणि तेच काम सी हा व्यक्ती 30 दिवसामध्ये स्वतंत्रपणे, म्हणजे एकट्या एकट्याने जर याने काम केला तर यांना स्वतंत्रपणे एवढे एवढे दिवस लागतात. प्रश्न आहे आपल्याला ए बी आणि सी या तिघांनी मिळून ते काम केलं तर त्याला किती दिवस लागतील? विद्यार्थी मित्रांनो बघा, अशा पद्धतीने जर आपल्याला प्रश्न विचारला असेल तर आपण याची मांडणी कशी करायची. सर्वात पहिले किती दिले आहे? 24. बघा 24 घ्या, याला गुणिले करायचं. बी किती दिवसामध्ये करताय? 20 दिवसामध्ये, म्हणजे इथं 20 घ्यायचं. नंतर गुणिला सी किती दिवसामध्ये करताय? सी हा व्यक्ती 30 दिवसामध्ये, म्हणजे या ठिकाणी 30 घ्यायचं. समजली यातपर्यंत? म्हणजे पहिली एनं केलेलं काम 24 दिवस, बी हा 20 दिवसामध्ये करतो म्हणजे 20 येतं, सी हा 30 दिवसामध्ये करतो म्हणजे 30 येतं. नंतर खाली काय मांडायचं? 24 गुणिला त्याच्या समोरची संख्या किती आहे? 20, ब्रॅकेट पूर्ण, अधिक दुसरी संख्या घ्या, किती आहे? 20 गुणिला त्याच्या समोरची संख्या किती आहे? 30, ब्रॅकेट पूर्ण, अधिकचे चिन्ह द्यायचं. नंतर पहिली संख्या किती आहे? 24, 24 गुणिला शेवटची संख्या किती आहे? 30. झालं, हे झाली आपली पूर्ण मांडणी. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण गणित सोडवायचं. बघा, 24 गुणिला 20 गुणिला 30, जशानं तसं ठेवायचं, ठीक आहे. नंतर 24 गुणिले 20 करायचं. बघा, 24 गुणिले 20, 24 गुणिले 20, 0 4 0 0 2 0. नंतर या ठिकाणी एक शून्य आला, बे चौ 8 आणि बे दुने 4. या दोघांची बेरीज करा, शून्यचा शून्य, 8 आणि 4, म्हणजे पहिल्याचं किती आलं? 480. 480 अधिक, अधिकचं चिन्ह जशान तसं आणायचं. नंतर 20 गुणिले 30. बघा, 20 गुणिले 30, 3 0 0 आणि सॉरी 0 0 0 आणि 0 2चा 0. या ठिकाणी शून्य आणायचं एक, 3 0 0 आणि 3 दुने 6. करा बेरीज, शून्यचा शून्य, शून्यचा शून्य आणि सहाचे सहा, किती आले? 600. लिहा 600 या ठिकाणी. अधिकचं चिन्ह जशान तसं द्या. तिसरं किती आहे? 24 गुणिला 30. बघा, 24 गुणिला 30, 0 4 0 आणि 0 2 0. एका ठिकाणी शून्य आणायचा. 3 चौ 12चे 2, हातचाला 1, 3 दुने 6, 6 आणि 1 7, 6 आणि 1 7. चल करा बेरीज, शून्यचा शून्य, नंतर या ठिकाणी 0 2 2 7, किती आले? 720. आणि या ठिकाणी 720 झालं. या ठिकाणी आपण गुणाकार करून नंतर बरोबर पुन्हा 24 गुणिले 20 गुणिले 30 भागिले, आता यांची बेरीज करायची. यांची का करायची बेरीज? बघा, एक तर तुम्ही उभी मांडणी करून बेरीज करू शकता किंवा आडवी आडवी यांना आपण बेरीज करून टाकायची. आपण उभ्या मांडणीनं बेरीज करून टाकून 480, 600 आणि 720 एकाखाली एक मांडणी करायची. 0 0 0 शून्यचा शून्य, नंतर 2 2 आणि 8 10, 10चे 0, हातचाला 1, 1 आणि 7 8, 8 आणि 6 14, 14 आणि 4 18, किती आले? 1800. लिहा या ठिकाणी 1800. ठीक आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, बघा, या ठिकाणी 1800 आला आहे. आता काय करायचं आपण? शून्य शून्य काढून टाकायचे पहिलं. एक शून्य कटला, एक शून्य कटला. नंतर पुन्हा कुठे शून्य आहे का? हो, इथं शून्य आहे आणि इथं शून्य आहे. हाय शून्य कटा, हाय शून्य कटा. खाली किती राहिले? 18. इथं 3, इथं 2, इथं 24. चल बघा, भाग द्यायचा आता. संख्या लहान लहान करून टाकायच्या. 3 छक 18, 3 8 24. किती वाचले? इथं 6 आहेत, इथं 3 आहेत. भाग जाते का? हो. 3 दुने 6, 3 1 3. इथं 2 आहेत, इथं 8 आहेत, इथं पण 2 आहेत. या दोनचा या दोनमध्ये भाग जाते, 8मध्ये जाते. म्हणून बे एक बे, बे एक बे. किती वाचले आता? खाली काही संख्या वाचली का? फक्त एकच वाचला आहे. वर तर 8, 1 आणि 1. मग करा गुणाकार, 8 1 8 आणि 8 1 8, म्हणजे आणि एकनं भागल्या तरी आपल्याला उत्तर किती मिळणार आहे? 8च. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपलं उत्तर आलं आहे 8. म्हणजे ए, बी आणि सी या तिघांनी मिळून जर काम केलं तर त्यांना 8 दिवस लागतील. किती दिवस लागणार आहेत? 8 दिवस. म्हणजे ए, बी आणि सी या तिघांनी मिळून जर ते काम केलं तर त्यांना काम करण्यासाठी 8 दिवस लागतील. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण एक दुसरं गणित पाहणार आहोत. बघा, एक दुसरं गणित पाहणार आहोत. ते दुसरं गणित तुम्हाला होमवर्क म्हणून असणार आहे. बघा, एक दुसरं गणित आपण या ठिकाणी पाहणार आहोत. काय आहे गणित? एक काम ए व्यक्ती 15 दिवसात, एक काम ए व्यक्ती 15 दिवसात, तेच काम बी, तेच काम बी हा व्यक्ती, तेच काम बी हा व्यक्ती 12 दिवसात, 12 दिवसात आणि तेच काम सी हा व्यक्ती आणि तेच काम सी हा व्यक्ती, सी हा व्यक्ती 10 दिवसात स्वतंत्रपणे पूर्ण करतो. 10 दिवसात स्वतंत्रपणे पूर्ण करतो. तर ए, बी आणि सी या तिघांनी मिळून ते काम केल्यास, या तिघांनी मिळून ते काम केल्यास, या तिघांनी मिळून ते काम केल्यास किती दिवसात पूर्ण संपेल? किती दिवसात पूर्ण संपेल? बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असा प्रश्न आहे. याचे तुम्हाला ऑप्शन आहेत. ऑप्शन नंबर 1 आहे 4, ऑप्शन नंबर 2 आहे 6, ऑप्शन नंबर 3 आहे 7.5 आणि ऑप्शन नंबर 4 आहे 12.5. बघा, तुम्हाला या ठिकाणी हे एक होमवर्क गणित आहे. हे एक होमवर्क म्हणून गणित आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला गणित विचारलं आहे की एक काम ए व्यक्ती 15 दिवसात करतो, तेच काम बी हा व्यक्ती 12 दिवसात आणि तेच काम सी हा व्यक्ती 10 दिवसात स्वतंत्रपणे, म्हणजे एकटे एकट्यानं केलं तर इतके दिवस लागतात त्याला. तर ए, बी आणि सी या तिघांनी मिळून ते काम केल्यास किती दिवसात पूर्ण करतील? विद्यार्थी मित्रांनो, सोडवा आणि उत्तर कमेंटमध्ये टाका. विद्यार्थी मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.